मुंबईहून पुण्याकडे येणाऱ्या रेल्वे मार्गावर आज सकाळी 9:30च्या सुमारास रेल्वे अधिकाऱ्यांनी ट्रॅकची तपासणी करत असताना त्यांना रेल्वे रुळाच्या बाजूला एक ट्रॉली बॅग आढळली. बॅग उघडल्यानंतर त्यामध्ये एका महिलेचा मृतदेह सापडला. सुमारे 12 वाजून 40 मिनिटांनी कर्जत सिटी पोलीस ठाण्याच्या API Manisha आपल्या पथकासह आणि लोणावळा GRP कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी ट्रॉली बॅग उघडली असता त्यामध्ये लाल टी शर्ट आणि पांढऱ्या लोहरसह एका महिलेचा मृतदेह आढळून आला. त्या महिलेचं डोकं प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळलेलं होतं आणि तिथं हातपाय नॉयलॉनच्या दोऱ्यांनी बांधलेले होते, असं पोलिसांनी सांगितलंय. घटनेची गंभीरता पाहता फॉरेन्सिक पथकासह डॉक्टरांनाही घटनास्थळी बोलवण्यात आलंय. अधिकाऱ्यांनी सांगितलंय की मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलाय, जेणेकरून मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. पोलिसांना संशय आहे की कदाचित कोणीतरी चालत्या ट्रेनमधून ही ट्रॉली बॅग खाली फेकली असावी. त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या गाड्या जातात, त्या कोणत्या स्टेशनवर थांबतात याचा तपास सुरू आहे. त्या स्टेशनवरील CCTV footage तपासण्यात येत आहे, जेणेकरून ही बॅग घेऊन रेल्वे परिसरात कोण आलं होतं हे समजू शकेल. गेल्या काही दिवसांपासून पोलीस हरवलेल्या महिलांची माहितीही गोळा करत आहेत. मृत महिलेच्या वर्णनाशी जुळणाऱ्या मिसिंग महिलांवर पोलिसांचं लक्ष आहे. सद्यस्थितीत पोलीस मृत महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत असून तपास सुरू आहे.